सोलापूर जिल्ह्यातील बाजार समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला असून विविध पक्षांचे नेते सुभाष देशमुखांच्या गोटात सामील होत असल्याचं चित्र दिसत आहे. काल दिवसभरात अनेक महत्त्वाच्या राजकीय भेटीगाठी घडल्या, ज्यामुळे आगामी निवडणूक अधिकच चुरशीची ठरणार असल्याची शक्यता आहे. सकाळी राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे नेते बळीराम काका साठे यांनी आमदार सुभाष देशमुखांची भेट घेतली. काही वेळातच congress चे ज्येष्ठ नेते सिद्धाराम म्हेत्रे यांच्याही भेटीला देशमुख पोहोचले. या दोन भेटींमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. रात्री उशिरा shivsena शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी सुभाष देशमुखांना थेट पाठिंबा जाहीर केला. याशिवाय congress मधून देखील मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके आणि ज्येष्ठ नेते जाफरताज पाटील हे दोघेही सुभाष देशमुख यांच्या पॅनलला समर्थन देण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर येत आहे. तर दुसरीकडे कल्याणशेट्टी, दिलीप माने, हसापुरे गटातून एक मोठी बातमी समोर आली आहे. shivsena शिंदे गटाचेच अमर पाटील यांनी कल्याणशेट्टी, माने यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. आज सकाळी उत्तर सोलापूर congress चे तालुकाध्यक्ष शालिवाहन माने यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत थेट भाजपमध्ये प्रवेश केला. शालिवाहन माने हे माने गटाचे निकटवर्तीय मानले जात असल्याने हा निर्णय माने गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. या सर्व घडामोडींमुळे सोलापूरची बाजार समिती निवडणूक रंगतदार होण्याची शक्यता आहे. देशमुखांना नेत्यांचा पाठिंबा असला तरी मतदारांच्या जोरावर कल्याणशेट्टी, माने आणि हसापुरे गटाचं पारडं जड आहे.